हे पहा, हे गावरानी लसण आहे. तर सगळ्याला असं वाटत असेल ह्या लसणाच्या एवढ्याल्या जुड्या कस काय. ह्या जुड्या आहेत, ह्या पा बकेटीत पण आहेत. ह्या जुड्या आहेत आपल्याला शेतामध्ये लावायच्या, तर त्याकरताच हे लसण हे पा अशा पद्धतीत फोडून फोडणं चालू आहे. खाली असं घासून घ्यायचं.
सांगू का?
हे पा असा हातानं क्रॅश करून घ्यायचा आहे आणि अशा पाकळ्या तयार करायच्या आपल्याला, कारण की शेतामध्ये लावण्यासाठी हे बेणं तयार करायचं आहे आणि हे फटकून घ्यायचे आहेत. अशा पाकळ्यानंतर पूर्ण एक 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 अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पा असा लसण फोडून घेऊन असं आपलं लसणाचं बेणं तयार करत आहे मी, कारण की आपल्याला शेतामध्ये लसण लावून घ्यायचं आहे. आणि हे लसण घरचाच आहे, गावरानी, जे आपल्या घरचाच गेल्या वर्षी लावला होता तेच लसण आम्ही ह्या पण वर्षी असं घरी बेणं तयार फोडून करून लावत आहोत.
नरवाडे होय.
हे पहा मस्तपैकी असं आम्ही
हे पालक नरवाडे होय, लसूण बिसून आता फोडून
वाफे तयार करून लसण लावलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
कोणता? नाही नाही, हे
ह्या वाफ्यात पाणी लावलं होतं पण लाईट गेली.
दुकानदार होय ते नरवाडे किलोवर. हा, नाही ते हे होय ना दुकानदार सब्जीला आपण गेलतो का फळा पाहायला, ते होय ते.
पहा माझी सावली पडत आहे. असा लावून घेतला लसण. आणि हे पहा इकडं मेथी शिपणं चालू आहे शिवांच्या पप्पाची.
समजा किरकोळ होते समजा. मग ती सामान बनवते, मग हे काम देते ते.
हे खाली मेथी शिपून घ्यायलात. आणि इकडे टाकलेले आहे आपले धने. लसण पण लावणं झाला, धने पण टाकून घेतले. पा हे पहा कसा ऊस आला, पहा तुम्ही.
पाऊस.
हा. वाहतच गाडी म्हणून आपण आपण हजर राहणार म्हणून.
कसा आहे सांगा ऊस नक्कीच.